त्यांना घट्टच करावं लागेल.
नमस्कार. पुण्याचे फायरब्रँड नेते आणि मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी अखेर आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेला सोडचिठ्ठी देऊन वसंत मोरे यांनी वंचितकडून खासदारकी देखील लढवली होती. यानंतर आज मोठं शक्ती प्रदर्शन करत वसंत मोरे मातोश्रीवर दाखल झाले आणि त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी शिवबंधन बांधताना उद्धव ठाकरे वसंत मोरेंना काय म्हणाले पहा.
त्यांना घट्टच करावं लागेल. आता कुठे नाही, तेच घट्ट एकदम.
वसंत मोरे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेपासून केली. त्यामुळे हा माझा प्रवेश नाही तर मी पुन्हा एकदा शिवसेनेत आलोय अशी भावना वसंत मोरे यांनी व्यक्त केली. वसंत मोरेंसोबत मनसेचे अनेक पदाधिकारी शिवसेना ठाकरे गटात सामील झालेत. 25 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी काम करू असा विश्वास वसंत मोरेंनी व्यक्त केलाय.